शहरात पावसाने आज जोरदार हजेरी लावली. दुपारपर्यंत ऊन हे कमी जास्त प्रमाणात दिसून येत होते. 4 वाजेच्या सुमारास वातावरण ढगाळ झाले आणि त्यानंतर 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास शहरातील विविध भागात जोरदार पाऊस बरसला. आज रविवार असल्या कारणाने शहरवासी सुट्टीचा आनंद घेत असताना संध्याकाळी सुरू झालेल्या या पावसाने त्यांचा आनंद द्विगुणित केल्यासारखेच म्हणावे लागेल. 7 जून नंतर आपल्याकडे पावसाला सुरुवात होते. 8 जून रोजी पाऊस शहरातील कोणत्याही ठिकाणी पडला नाही. आज 9 जून रोजी दुपारपासूनच आभाळात काळे ढग जमायला सुरुवात झाली आणि वातावरण संपूर्णपणे बदलले. संध्याकाळी 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान सर्वत्र जोरदार पाऊस पडला. दिवसभर उष्णतेमुळे व गरमीमुळे त्रस्त झालेल्या शहरवासियांना दुपारपासूनच थंड वातावरण अनुभवायला मिळाले. तर एकीकडे रविवारच्या सुट्टीच्या दिवशी कुठे बाजार लावण्यात येतो किंवा अन्य जे लोक व्यापारी व्यापार करतात त्यांना मात्र संध्याकाळी पडलेल्या पावसामुळे आर्थिक नुकसान नक्कीच सोसावे लागले.